विकासासाठी निधी उपलब्ध करून देण्याची धमक आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्यातच, नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय हलगरकर. निलंगा. आगामी नगरपरिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराला वेग आला असून नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय हलगरकर यांनी आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाची प्रशंसा करत शहराच्या विकासासाठी आवश्यक निधी मिळवण्याची क्षमता त्यांच्या नेतृत्वातच असल्याचे सांगितले. डोर टू डोअर संपर्क मोहिमेदरम्यान नागरिकांशी संवाद साधताना हलगरकर म्हणाले की मागील काही वर्षात निलंग्यातील रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज व्यवस्था, प्रकाश व्यवस्था अशा अनेक पायाभूत सुविधांना गती देण्यासाठी आमदार निलंगेकर यांनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. आगामी काळातही शहराच्या सर्वांगीण विकासासाठी हा अनुभव आणि नेतृत्व अत्यंत महत्त्वाचे ठरणार असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. मुख्य मुद्दे: शहराच्या विकासासाठी आवश्यक निधी उभारण्याची क्षमता आमदार निलंगेकर यांच्यात असल्याचा दावा. भाजपकडून प्रभागनिहाय संपर्क मोहीम वेगाने सुरू. नागरिकांच्या मूलभूत सुविधांवरील तक्रारी नोंदवत उपाययोजना जाहीर. नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय हलगरकर यांनी पारदर्शक आणि उत्तरदायी नगरपरिषद देण्याचा संकल्प व्यक्त. तेवीस पैकी सर्व जागांवर विजय मिळवण्याचा भाजपचा आत्मविश्वास वाढला. संपूर्ण मोहिमेत उपस्थित कार्यकर्त्यांनीही सांगितले की विकास कामांचा मजबूत पाया आणि पक्ष नेतृत्वाचे सक्रिय मार्गदर्शन यामुळे मतदारांमध्ये सकारात्मक वातावरण तयार झाले आहे.
आपण प्रभाग क्रमांक सहा मध्ये आलोय. अ, भाजपाची जी आहे या ठिकाणी रॅली चालू आहे, त्यांच्या रॅलीला उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. आपण पाहू शकता ही अ, सर्व मंडळी या भाजपाच्या रॅलीसाठी इथं आलेली आहेत. अ, आपल्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अ, संजय भाऊ हलगरकर आहेत, तसेच या वार्डातले नगरसेवक पदाचे सुद्धा उमेदवार आपल्यासोबत आहेत. आपण भाऊसोबत बोलणार. भाऊ, खरं तर अ, हे जे अ, प्रचार चालू आहे त्याच्यामध्ये काँग्रेसचे लोक असं म्हणत आहेत की विकास झालाच नाही निलंग्याचा, काय सांगाल याच्याबद्दल?
अगोदर आज संविधान दिवस आहे. महामानव बाबासाहेबजी आंबेडकर यांना स्मरण करतो. काँग्रेसवाल्याचं काही खरं नाही बरं का. त्याच्यात विकास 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 एवढं डोक्यात बसले, विकास कसा करायचा हेच कळत नाही त्यांना. आमदार संभाजी भैया निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली व्यवस्थित विकास चालू आहे. आज मी म्हाडामध्ये थांबलेला आहे बरं का. तुम्ही दाखवू शकता इथला ह्या रस्ता, हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता दाखवू शकता, नाल्या दाखवू शकता, प्रत्येक घराने रोड आहे.
जरा सरकार थोडं. हम्म, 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 हम्म.
विकास हा शब्द फक्त भाजपच करू शकतो.
मग विकास हा निरंतर चालणारी प्रक्रिया आहे.
निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि ती कंटिन्यू चालणारीच आहे. जर कुठं राहिला असेल, समजा कोणाला वाटत असेल तर निरंतर आपण विकास चालूच आहे.
हम्म.
आणि मी नगराध्यक्ष पदाच्या नगराध्यक्ष झाल्यानंतर बरं का ह्या निलंग्याचा चेहरा मोहराच बदलून टाक.
हम्म. आपल्याबद्दल हेही बोल
डिजिटल निलंगा राहील, सुंदर निलंगा राहील, स्वच्छ निलंगा राहील.
बरं, आपल्याबद्दल हेही बोललं जाते की संजय हलगरकर यांचा चेहरा नवीन आहे, ते लोकांना माहीतच नाहीत किंवा मग यांच्या पाठीमागे काही काम केलेलंच नाही, याच्याबद्दल आपण काय सांगाल?
बढिया. प्रॉपर मी निलंग्यातच जन्मलेला आहे बरं का. त्यांचा एक मुद्दा होता, मी सांगितलं ती कुठं जन्मलोय का नाही ती कधी. आणि असं एवढं हे नाही त्याच्यात, आपण विकासावरच बोलू जास्तीत जास्त.
आपण रा- राजकारणात कशाला अगोदर समाजकार्य आपल्या घरातली सेवा.
समाजकारण कसं आहे, अं, आता यांना माहित आहे जवळपास म्हाडात जेवढे आहेत बरं का, त्यांना सर्वांनाच माहित आहे माझी आई कोण होती, वडील कोण होते, आम्ही काय सेवा पुरवली समाजासाठी. समाजकारणच करावं लागतंय, समाजसेवाच करावं लागतंय. मागे सुद्धा मी म्हटलं की त्या रक्तामध्ये समाजसेवेचा डीएनए लागतोय. मागे सुद्धा बोललो ही गोष्ट मी, आणि ते डीएनए माझ्यात आहे आणि समाजसेवा कंटिन्यू चालू राहणार.
हम्म. हो, लोकांचा कसा प्रतिसाद आपल्याला मिळत आहे?
सुंदर प्रतिसाद आहे बरं का. एकूण एक मी ज्या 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 प्रभागात गेलोय जवळपास सहा आठ नऊ आठ प्रभाग जवळपास झालेत माझे प्रभाग, सर्व प्रभागात चांगला आहे,
संभाजी भैयांनी कुठली कामं केलेली आहेत ते आपण लोकांपर्यंत सांगत आहात?
भरपूर कामं केलेली आहेत. आता ते लिस्टच घ्यावं लागेल, ह्याच्या पुढे लिस्टच घेऊन बसावं लागेल, तेवढंही निधी येणार आहे आपल्याला. एक आहे काँग्रेसवालीच सरकार आहे का महाराष्ट्रात? नाही. त्यांनी निधी कुठून आणणार आहेत? खरंच पत्रकार तुम्ही विचाराच त्यांना, दोघांनाही विचारा, उबाठावाल्यांनाही विचारा आणि काँग्रेसवाल्यांना विचारा, तुम्हाला जर लोकांनी निवडून दिले तर निधी कुठून उपलब्ध करणार? त्यांनी उत्तर द्यावं बरं का. ते
नाही, हा प्रश्न तुम्ही म्हणलेला आम्ही विचारलाच होता. ते म्हणतात आमच्याकडे एक वेगळा स्रोत आहे त्या.
शक्यच नाही. चोरून आणणार आहेत का पैसे? एकतर डाका घालावं लागेल, स्मगलिंग करावं लागेल. हा, गुत्तेदारीचा पैसा पुरत नाही.
बरं,
आलं का लक्षात? गुत्तेदारीचा पैसा निलंग्याच्या विकासासाठी पुरत नाही, त्याला सरकारी निधीच लागतो. सेंट्रल गव्हर्नमेंटचा लागतो, केंद्र शासनाचा लागतो, राज्य शासनाचा लागतो. आणि त्याच्यात धमक कुणाच्यात आहे म्हटलं तर फक्त आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यातच धमक आहे, ती निधी उपलब्ध करून द्यायचा.
ठीक आहे. अं, ताई काय सांगाल, आपण सुद्धा याच भागातले आहात, इथल्या लोकांच्या अ, काय अडचणी आहेत किंवा मग आता जो विकास झाला आहे या ठिकाणी रस्ते असतील, नाले असतील, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी सुधाताई मारुती वाघमारे, प्रभाग सहाची अं, भाजपाकडून उभारलेली उमेदवार. अं, विकासाचं जर सांगायचं झालं तर आतापर्यंत म्हणजे अं, संपूर्णतः विकास हा बीजेपी सरकारकडूनच झालेला आहे आणि यापुढे बीजेपी सरकारच करू शकते अं, संपूर्ण निलंग्याचा विकास. त्यामुळे मी जनतेला आव्हान करू इच्छिते की आतापर्यंत विश्वास ठेवला, यापुढे विश्वास बीजेपीवरच ठेवावा.
भैया, अ, भारतीय जनता पार्टीलाच अ, लोकांनी का मतदान करावं?
भारतीय जनता पार्टी पूर्ण विकास करू शकते निलंग्याचा. म्हाडाचा समजा विकास झालेला आहे आणि रस रस्ते बी झालेले आहेत म्हाडाचे आणि पाणी पूर्ण एक दिवसाआड पाणी फुल फुल येत आहे म्हाडात. आणि ही जी सायकल आहे ही भैयासाहेबांनी दिलेली आहे, तुम्ही विचारू शकता त्यांना.
हम्म. हम्म. नाही, ते आम्ही बोलतो. अ, काँग्रेसचे जे उमेदवार आहेत ते सुद्धा मुस्लिम आहेत, मग असं बोललं जात आहे की जास्त मुस्लिम समाजाचं मतदान त्यांना जाईल.
ज्या जाई काँग्रेसचे जे उमेदवार आहेत ते पहिल्यापासूनच भ्रष्ट आहे, तर ती मी नंतर बोलणार आहो.
कसं भ्रष्ट आहे इथं सांगणार नाही.
बरं, अ, लोकांना काय सांगाल? आपण प्रचार करत फिरताय, दोन तारखेला मतदान आहे, लोकांना काय आवाहन करा?
हां, आम्हाला निवडून द्या. आम्ही निवडून आल्यावर हे समजे जे उरलेले कामं आहेत रोडाचे, नाल्याचे, आम्ही पूर्ण करणार आहे.
एकंदरीत अ, विकास ही प्रक्रिया निरंतर चालत राहणारी आहे. आत्ता जो विकास झालेला आहे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या मार्गदर्शनाखालीच झालेला आहे आणि येणाऱ्या काळात जे काही विकास जो कोणी करू शकतो तो आमदार संभाजी पाटील निलंगेकरच करू शकतात, असं संजय भाऊ हलगरकर यांचं म्हणणं आहे.